So hey guys, welcome to my new blog. Sarthak आलो होतो. आपले सार्थक पाणी भरू राहिलाय. इथं होतो मी कांगण्याच्या घरी. सार्थकला पाहून डायरेक्ट विमानात बसलो नाही, येऊन क्रॅश झाला आपला विमान. <laughs> सार्थक आलो होतो मी. आज ब्लॉगला सुरुवात केली. शेवट पाहू कसं होतं. सुरुवात केली, शेवट करायलाच लागत. आज सुट्टी ना? चल करतो बंद. सार्थक बसून आल्यानंतर आहे ना, दीदीला घ्यायला आलो होतो आम्ही. आणि दीदीला घेतलंय दवाखान्यात आलो, 4 सलाईन लावायला सांगितलंय. तर दीदी मध्ये आहे, बघू आपण. आता तुम्ही तर पाहिलंच असेल दीदीला ना, मध्ये बसली ती. बसली म्हणजे सलाईन चालू आहे आता तिचं. आत्ताशी 2 सलाईन झाले आणि टायमिंग झाला आहे 4, 4:15 वाजले. अजून 2 सलाईन बाकी, 4 सलाईन होते टोटल. लय बोर झालं आता, कधी होईल काय माहीत. आणि अनुषा आहे, अनुषा बोर झालाय लय. पाहू आता 4 सलाईन झाल्यावर डायरेक्ट घरी निघायचं आता आम्हाला. तिथं लय माणसं होती, मग काय म्हटलं तिथं काय बोलूच नाही आता, फक्त दीदीला दाखवा. मग इकडं आलं थोडं बोलू म्हटलं, थोडं ब्लॉग घेऊ. पाहू आता अजून 2 सलाईन आहे. आता इथून गेल्यावर डायरेक्ट घरी जाऊ. पिंपळगावची जत्रा बी होती, त्या जत्राला बी जायला नाही भेटलं. बघू आता डायरेक्ट इथून जाऊ आणि मग जत्राला बी असला टाइम तर जत्राला जाऊ, नाही तर मग घरीच. चला मग बघू आता.